दिव्यांग हक्कांसाठी प्रशासनाचे सकारात्मक पाऊल. चंदगड येथील स्वावलंबी संस्थेच्या पाठपुराव्याला यश. जिल्हाधिकाऱ्यांनी दिले दिव्यांग लाभार्थ्यांना तातडीने योजना लागू करण्याचे आदेश.
दिव्यांग सक्षमीकरण ही केवळ घोषणा नसून प्रत्यक्ष कृतीची गरज असल्याचे भान ठेवत चंदगड येथील स्वावलंबी संस्थांच्या पाठपुराव्याला जिल्हा प्रशासनाने सकारात्मक प्रतिसाद दिला आहे. दिव्यांग व्यक्तींना अंत्योदय योजना, स्वतंत्र रेशन कार्ड, महाडीबीटी शिष्यवृत्ती, विवाह योजना तसेच एस टी बसमध्ये राखीव जागा अशा सुविधा तत्काळ आणि प्रभावीपणे लागू करण्याचे आदेश जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिले आहे. स्वावलंबी संस्थेच्या प्रयत्नातून या सुविधा केवळ अधिकार म्हणून नव्हे तर न्याय म्हणून दिव्यांग लाभार्थ्यांना मिळाव्यात यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी कठोर भूमिका घेतली आहे. तहसीलदारांना स्पष्ट सूचना देऊन या योजनांची तत्काळ अंमलबजावणी करण्यास सांगितले गेले आहे. शिवाय दिव्यांग व्यक्ती, संस्था आणि शासकीय सेवकांना राष्ट्रीय पुरस्कारासाठी प्रस्ताव मागवले जाणे ही देखील एक उत्साहवर्धक आणि प्रशंसनीय बाब आहे. या निर्णयामुळे दिव्यांग व्यक्तींना शिक्षण, आरोग्य, निवारा यासारख्या मूलभूत सुविधांसाठी यापुढे संघर्ष करावा लागणार नाही. ही एक सकारात्मक आणि दूरदृष्टी असलेली कृती असून समाजानेही या प्रयत्नांना पाठिंबा देऊन दिव्यांग व्यक्तींना संधी आणि सन्मान प्रदान करावा असे आवाहन करण्यात आले आहे. स्वावलंबी संस्था आणि प्रशासनाचे हे सहकार्य समावेशी व संवेदनशील समाज निर्मितीसाठी प्रेरणादायी ठरणार असून इतर जिल्ह्यांसाठीही आदर्श निर्माण करणारे आहे.